मित्रांनो, महायुती सरकारचा शपथविधी आता पार पडलेला आहे आणि मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आणि जसंही देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी निवडणुकीपूर्वी जे काही आश्वासनं दिली होती त्यामध्ये शेतकरी होते, लाडकी बहीण होती, शेतकऱ्यांसाठी अन्य काही अशा योजना होत्या, या सर्वांबद्दल एक सविस्तर अशी अपडेट दिलेली आहे. ती अपडेट आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. सर्वप्रथम चॅनलवरती आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे, तुम्ही बघत आहात माहिती कट्टा. देवेंद्र फडणवीस यांनी एक मुलाखत घेतली. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की जे काही इलेक्शनापूर्वी जे काही आश्वासनं दिली होती त्यामध्ये शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण, शेतकऱ्याला शेतकरी मोफत वीज पुरवठा आणि तसेच सोलार म्हणजे सोलार निर्मितीवरती भर, तसेच भावांतर योजना, या अशा 2-4 प्रकारच्या महत्त्वाच्या ज्या आश्वासनं होती त्या आश्वासनावरती बोलताना पत्रकारांशी माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या काही योजना होत्या त्या योजना आपण पुढे राबवणार आहोत, त्या कुठेही स्किप किंवा कुठेही अशा बंद पडणार नाही आहेत. जी काही आश्वासनं दिली होती ती प्रॉपर पूर्णपणे पाळल्या जातील आणि त्यावरती अंमलबजावणी पण केली जाईल असं त्यांनी लोकांना पत्रकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किंवा लाडकी बहीण किंवा जे काही योजना संबंधित लोकांना असतील त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जमाफी हा बऱ्याच दिवसापासून चालत आलेला प्रश्न आहे, याच्यावरती पण ते सकारात्मक आहेत, कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी देणं हे त्यांचं सकारात्मक धोरण आहे आणि त्यासाठी जे काही तरतूद राहील ती आता डिसेंबर 16 पासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये ते मांडल्या जाईल किंवा जे काही निधी असेल तो तरतूद किती करायचा, किती करायचा, काय नाही, या सर्व गोष्टीवरती चर्चा होऊन हा नक्कीच तोडगा मार्गीस लागेल असं एक सकारात्मक वातावरण दिसत आहे. दुसरा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण. तर लाडकी बहीणमध्ये आश्वासन देण्यात आलं होतं की 2100 रुपये देणार, परंतु त्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही जसं आपण पूर्वी व्हिडिओ बघितला त्यामध्ये सांगितलेलं आहे की जे काही बोगस अर्ज असतील ते बोगस अर्जाची छाननी, ज्याला स्क्रुटनी म्हणतात, ते सुरू आहे आणि त्यानंतरच यावरती निर्णय होणार आहे. सोबतच या डिसेंबरमध्ये 16 नंतर जे होणार अधिवेशन आहे त्यामध्ये लाडकी बहीणच्या जे काही पुढची तरतूद आहे, पुढचं जे काही निधी वाटप आहे किंवा पुढची काय योजना कशी चालवायची यावरती पण काही चर्चा होणार आहे आणि यामधून पण ते मंत्रिमंडळ निर्णय जे होतील त्यावरूनच याच्यात चर्चा किंवा तोडगा हा निघणार आहे. परंतु अद्यापही 2100 रुपये मिळणार, कोणाला मिळणार हे असंही स्पष्ट झालेलं आहे की जे खरेच बाद आहेत किंवा ज्यांनी बोगस अर्ज भरले आहेत अशा महिलांना वगळण्यात येणार आहे आणि जे खरोखर गोरगरीब आहेत किंवा ज्यांच्यासाठी योजना ही आणली होती अशाच ज्या पात्र महिला असतील त्यांनाच पैसे किंवा जो काही 2100 रुपयाचा लाभ आहे तो मिळणार आहे. मित्रांनो, कुठलीही योजना कुठलंही सरकार आणते वेळेस सर्वप्रथम त्या योजनामध्ये सर्वांनाच सामील केलं जातं आणि त्यानंतरच मग सर्वांचे अर्ज आल्यानंतर त्याची पडताळणी सुरू होते आणि त्यामध्ये जे काही बोगस असतील अशांना वगळण्यात येतं, कारण त्यामध्ये काही वावगं नाही आहे. कारण सुरुवातीला फॉर्म भरतानाच आपल्याला बोगस फॉर्म कोणी भरायचे नाही आहेत किंवा ज्या काही आपण घोषणापत्र दिल्या होत्या त्याप्रमाणेच आपण डॉक्युमेंट किंवा आपले जे काही कागदपत्र आहेत ते पण दिले होते. त्यामुळं तसे तरी तसं असताना बऱ्याच लोकांनी बोगस फॉर्म भरले, त्यामुळे जे खरेच बोगस असतील त्यांना वगळण्यात येतील आणि त्यातून जो काही वाचणारा पैसा आहे, म्हणजे थोडक्यात जवळपास 2100 रुपये 1500 रुपये जेव्हा देत होते तेव्हा जवळपास 45,000 रुपये कोटी रुपयाचा खर्च येत होता आणि जर 2100 रुपये द्यायचं म्हणलं तर जवळपास 60,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्यामुळे जे काही वाढतं मानधन आहे किंवा वाढती जे काही निधी आहे हे लक्षात घेता सरकारने आता जे काही बोगस फॉर्म असतील त्यांना वगळण्यासाठी आता सुरू केलेलं आहे. त्यानंतर राहिला प्रश्न शेतकरी वीज बिलाचा, तर शेतकऱ्यांना वीज ही मोफतच मिळणार आहे. त्याच अंतर्गत जे काही सोलारचे प्लांट असतील किंवा सोलार निर्मिती असेल त्यावरती भर दिला जाणार आहे आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा ते पण फ्रीमध्ये मिळणार याची पण शाश्वती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी त्या पत्रकार परिषदेत सांगितलेले आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भावांतर योजना. म्हणजे जर समजा एखादा शेतकरी शेतमाल विकताना जर त्याला हमी भावापेक्षा जर ॲक्च्युअल मार्केटमध्ये जर कमी भाव मिळाला, समजा ते 4000 रुपये हमी भाव असेल, पण त्याला सोयाबीन किंवा आता कापूस किंवा जे जे काही उत्पादक आहे ते विकताना जर 35 रुपये भाव मिळाला तर जे काही 500 रुपयाचा फरक आहे तो आता शेतकऱ्याला डेबिटद्वारे पाठवला जाणार आहे. यालाच भावांतर योजना म्हणतात आणि ही पण आता मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे 2-4 महत्त्वाचे मुद्दे होते जे जे मुख्यमंत्र्यांनी पत्रकाराशी बोलताना सर्व जनतेला आश्वासित केलेलं आहे की हे नक्कीच राबवल्या जाणार आहेत आणि त्यावरती येणाऱ्या 16 तारखेपासून हे काम चालू होईल हे तर आपल्याला दिसणारच आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट होती. जवळच्या शेतकऱ्यांना, महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र झाले आहेत अशा सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटते ते पण आम्हाला प्रतिक्रिया म्हणून कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.